आपण सविस्तर पाहूयात. अमरावतीमध्ये भाजप उमेदवार नवनीत राणा यांच्या विरोधात बच्चू कडू यांचा रोष कायम आहे. काहीही झालं तरी नवनीत राणा यांना जिंकू देणार नसल्याचा निर्धार बच्चू कडू यांनी केला. तर कमळावर निवडून गेल्यास जास्त निधी मिळत असल्याचं उत्तर नवनीत राणा यांनी दिलं. आपणच निवडणूक जिंकणार असल्याचा विश्वास राणा यांनी व्यक्त केला. दुसरीकडे जनतेच्या न्यायालयामध्ये आम्हीच जिंकणार असल्याचा विश्वास बच्चू कडू यांनी व्यक्त केलेला आहे.
परिवार आणि एखाद्या लहान व्यक्तींकडनं काही वर खाली झालं तर आपले मोठे म्हणून मोठा मान करून आपण ते सांभाळून पुढे आपल्याला जायचं, कारण 26 दिवस हा माझ्यासाठी नाही, माझी अमरावतीच्या विकासासाठी खूप महत्त्वाचा आहे. जर एक इंडिपेंडेंट व्यक्ती असून जर मोठे कामं केंद्राकडून आपण खेचून आणू शकतो तर कमळच्या चिन्हावर गेलेला खासदाराला ते केंद्राचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी सगळ्यात जास्त बेनिफिट माझ्या क्षेत्राला देईल.
उमेदवारी देणं हे चुकीचं आहे हे मी नाही म्हणत, RSSचे सभासद म्हणतात आणि त्याच्यामुळे लोक न्यायालयात आम्ही जिंकू. पक्षाच्या न्यायालयात त्या जिंकल्या, न्यायालयात त्या जिंकल्या आणि आता जनतेच्या न्यायालयात मात्र त्यांची हार झाल्याशिवाय राहणार नाही.
बच्चू कडू साहेबांना काय निर्णय घ्यायचा त्यांचा वेगळा अधिकार आहे, त्यांचा वेगळा पक्ष आहे आणि ते साधारणतः एकनाथजी शिंदे यांच्या महायुतीमध्ये आहे. त्यांचा जो आमच्यासोबत संबंध आहे तो एकनाथजीचा संबंध आहे. मग एकनाथजीसोबत असलेल्या युतीमधले लोक आहेत त्यांना एकनाथजी त्यांचा तिढा सोडवेल. एकनाथजीला आम्ही विनंती करू की बच्चू कडूंचा तिढा सोडवावा.
त्यांनी म्हटलं.